नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. उरुण-ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज शहरात दमदार झंझावती दौरा करत वातावरण भारावून टाकले. निवडणूक समीकरणांची दिशा बदलणारा हा दौरा ठरावा अशा पद्धतीने दादांनी शहरातील प्रमुख मान्यवर, अनुभवी पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेटी देत संवाद साधलाय. गांधी चौक, हनुमान नगर, शिवाजी चौक आणि उरुण परिसरातील नागरिकांशी थेट संवाद साधताना दादांनी महायुतीचा विकास दृष्टिकोन आणि भविष्यातील अचूक नियोजन स्पष्टपणे मांडले. संजय पोरवाल, माजी नगरसेवक अमित ओसवाल, सनी खराडे, राजमाने कुटुंबीय रघुनाथ अप्पा तसेच कैलासवासी हरिभक्तपरायण चंद्रकांत आबा पाटील यांच्या निवासस्थानी झालेल्या चर्चेत निवडणूक रणनीती, स्थानिक विकासाचे प्राधान्यक्रम आणि महायुतीचा व्यापक जनाधार यावर ठोस मंथन झाले. या सर्व मान्यवरांनी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचंड विजयासाठी एकदिलाने काम करण्याचा निर्धार दृढ केलाय. या दौऱ्यात नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमवेत भाजपा SANGLI जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, आमदार सदाभाऊ खोत, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, माजी आमदार भगवान साळुंके, शिवसेना जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, संचालक चिमणभाऊ डांगे, महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वनाथ बापू डांगे यांच्यासह भाजपा महायुतीच्या सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची प्रभावी उपस्थिती होती. या झंझावाती दौऱ्यामुळे महायुतीची लाट अधिक तीव्र होत असून उरुण-ईश्वरपूर नगरपरिषद महायुतीचा ध्वज नक्कीच फडकणार असा आत्मविश्वास या भेटीदरम्यान सर्व स्तरातून व्यक्त झालाय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.